नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वात महत्त्वाच्या टॉपिकवर आज चर्चा करणार आहे. वास्तविक महाराष्ट्रातला सहाशेच्या आसपास प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ आलेला आहे. गव्हर्नमेंटचा ओपन कॅटेगरीचा सहाशे एक्केचाळीस, ई डब्ल्यू एससाठी सहाशे वीसच्या खाली आला आहे, परंतु ओ बी सीसाठी मात्र सहाशे अडतीसच राहिला आहे आणि एस सी बी सीचा सहाशे चौतीस राहिला आहे. प्रायव्हेट कॉलेजचा सर्वसाधारणपणे सहाशेच्या आसपास कट ऑफ राहिलेला आहे. सहाशेपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतात आणि अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटक नावाचे एक राज्य आहे की ज्या ठिकाणी सर्वात जास्त महारा भारत देशामधील सीट्स आणि कॉलेजेसची संख्या प्रायव्हेट आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून ॲडमिशन घेण्याची सुवर्णसंधीसुद्धा उपलब्ध होत असते. त्यामुळं भारत देशातील सर्व विद्यार्थी कर्नाटक राज्याकडे थोडेसे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघत असतात. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामधील कर्नाटकमध्ये एम बी बी एस करण्यासाठी पॉझिटिव्ह अप्रोच खूप फार जास्त असतो आणि त्याचा जो रिझल्ट आहे, सेकंड राऊंडचा रिझल्ट आपल्यासोबत आलेला आहे. वास्तविक हे रिझल्ट आल्यानंतर त्याचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ एकदम लोअर साईडला गेलेला आहे, परंतु त्याचे नियम मी तुम्हाला पहिल्यांदा सांगणार आहे. वास्तविक खूप कर्ना के ई ए किंवा कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असं म्हटलं जातं. W W W dot K E A dot K R dot N I C dot in या वेबसाईटवरून ही सर्व प्रोसेस चालत असते. भारत देशामधील सर्वात सुंदर आणि टॉपची सं जी काही सिस्टम ॲडमिशनच्या स्वरूपामध्ये आणि त्याचे नियम बनवणारी कर्नाटक राज्यामधील एक सिस्टम आहे, त्याला आपण कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असं म्हटलं जातं. ती प्रोसेस कशा पद्धतीनं चालते ते पहिल्यांदा पाहूया, त्याचे नियम सर्व पाहूया आणि नंतर आपण त्याचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जो कट ऑफ दोन राऊंड वनपासून राऊंड टूमध्ये कट ऑफ खूप सारा ड्रॉपडाऊन आलेला आहे, म्हणजे खूप कमी आलेला आहे, तो कट ऑफ किती कमी आलेला असू शकतो या संदर्भामध्ये आपण चर्चा करू. त्याचबरोबर मॉपअप राऊंडमध्ये आणि शेवटीचा जो स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे याच्यामधले नियम, त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी मल्लेश्वरमला जाऊन सुद्धा कधी कधी बऱ्याच वेळा काय होतं की सेकंड राऊंडमध्ये खूप सारे रूल्स बदल होतात. वास्तविक पाहता फ्रेश रजिस्ट्रेशनसाठी कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीमध्ये केरळ राज्या पद्धतीनं परीक्षेच्या अगोदर, रिझल्टच्या अगोदर के ई एवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी अडीच हजार रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी खूप वेळा वाढून आलेली होती. जवळपास पाच ते सात वेळा रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध झालेली होती.
त्याचबरोबर के ई आयवरती एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy, audiotherapy, त्याचबरोबर सर्व बी फार्म, डी फार्म, इंजिनिअरिंग या सर्वांसाठी एकच दोन हजार पाचशे रुपये रजिस्ट्रेशन त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर इतर भारत देशातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध अगदी पाच ते सात वेळा पाठीमागे आलेली होती. त्यामध्ये बी एम एससाठी किंवा बी एच एम एससाठी किंवा M B B S, B D एससाठी सुद्धा संधी उपलब्ध झालेली होती. त्यानंतर पहिला राऊंड ज्या पद्धतीनं एम सी सीचा पहिला राऊंड संपला, त्यानंतर त्यांचा कर्नाटक राज्यामधील पहिला राऊंड संपला, त्याच पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याचसे हायर साईडनं मेरिट लागलेलं होतं. सर्वात कमी मेरिट हे S S R Patil medical college Bagalkot जे नवीन झालेलं आहे, यावर्षी दोन हजार चोवीसची फाउंडेशन आहे, या ठिकाणी सहाशे अकरा एवढा कमी एवढा हायर कट ऑफ हा पहिल्या राऊंडमध्ये लागलेला होता. परंतु या सर्व गोष्टीचा अभ्यास पाठीमागच्या विद्यार्थ्यांकडे मी तुम्हाला सांगत राहत होतो की ज्या ठिकाणी डिपॉझिटची रक्कम असते त्या ठिकाणी कट ऑफ खाली येऊ शकतो. दुसरा राऊंड मात्र इतर राज्यातल्या प्रोसेसपेक्षा इकडच्या राज्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी एकूण सगळे मिळून शंभर टक्के सीट्स असतात, पन्नास टक्के सीट्स हे स्टेट कोट्यामध्ये जातात की ज्याला महा कर्नाटक राज्यामधील विद्यार्थ्यांसाठी इलिजिबल असतात. त्यानंतर राहिलेले पन्नास टक्क्यामधील पस्तीस टक्के सीट्स हे ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून जातात. ओपन डोमिसाईल म्हणजे काय की तुम्हाला तुम्ही कोणत्या राज्यातला आहात याच्याबद्दलचं कसल्याही बंधन नसते. म्हणजे महाराष्ट्रातील असेल किंवा इतर राज्यातले विद्यार्थी यामध्ये बारा लाख रुपये फीस, अकरा लाख ब्याण्णव हजार रुपये एवढी फीस भरून आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येऊ शकत असतं. त्याचबरोबर हे पन्नास टक्के प्रायव्हेट कॉलेजमधील सीट्स मात्र त्या राज्यातील विद्यार्थ्यांना अगदी एक लाखाच्या कमी फीस भरून घेतले जात असतात. त्यामुळे त्याचं मेरिट मात्र स्टेट काउन्सिलिंगचं थोडंसं हायर साईडने असतं. ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या पस्तीस टक्के सीट्ससाठी आपल्याला ज्यावेळेस आपण एंट्री करतो त्यामध्ये पहिल्यांदा अडीच हजार भरून रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यामध्ये तुम्हाला जवळपास दहा पाचवी सहावीपासून ते जवळपास बारावीपर्यंत स्टडी सर्टिफिकेटची आवश्यकता असते. तुम्ही कुठं शिकलाय हे पण बघितलं जातं. खूप काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या वेळेस मागून घेतल्या आणि ते रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झाली. पहिला राऊंड ज्यावेळेस झाला त्यावेळेस कट ऑफ हायर साईडने राहिला, परंतु पहिल्या राऊंडमध्ये जे चॉईस फिलिंग करायची होती त्या कॉलेज कॉलेज एखाद्या कॉलेजसाठी आपण तीन ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजसाठी, गव्हर्नमेंटला एकच प्रकार आहे, गव्हर्नमेंटसाठी वेगळी प्रोसेस आहे. वेगळी प्रोसेस आहे म्हणण्यापेक्षा त्याच्या ठिकाणी एकच फीज आहे. परंतु प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र तीन प्रकारचे टॉपिक येतात. एक तर पहिली गोष्ट स्टेट कोट्यासाठी, जो फक्त कर्नाटक राज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी ओपन होतो, पण इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी अदर कोटा आणि एन आर आय कोटा असे दोन कोटे आपल्यासाठी ओपन होत असतात. त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा देखील ओपन होत असतो. त्याचबरोबर एम बी बी एस असेल किंवा बी एम एस असेल, पहिल्या राऊंडला आपण जेवढी कॉलेजची यादी दिलेली असते ती यादीमधून आपल्याला पहिल्यांदा मॉक अलॉटमेंट किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिली जात असते. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिल्यानंतर दोन दिवसानंतर दोन दिवस आपल्याला दोन ते तीन दिवस अशी संधी उपलब्ध करून दिली जाते. खरं तर हे नियम व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्यांदा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पहिल्या राऊंडची लागते, तिथून पुढे दोन ते तीन दिवस दिले जातात की तुम्ही जे लिस्ट दिलेले आहे त्यामधील एक आपल्याला मॉक अलॉटमेंट दिलं जातं. मॉक अलॉटमेंट म्हणजे काय, तर ते खरं नसतं, म्हणजे सुडो, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे टेंटेटिव्ह तुम्हाला हे कॉलेज मिळू शकतं असं असू शकतं. तुम्ही दिलेल्या लिस्टमधील तुम्हाला लागलेलं कॉलेज जर एक समजा उदाहरण सातव्या नंबरचं असेल तर तिथून पुढे त्या मॉक अलॉटमेंटच्या तीन दिवसामध्ये आपण सातव्या नंबरच्या वरचे कॉलेजेस जे आहेत त्याचा जो काही क्रम आहे तो बदलू शकतो, खालीवरती करता येऊ शकतो. त्याचबरोबर त्याच्या खाली जे आहेत ना त्याला आपण वरती घेऊ शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की फक्त सिक्वेन्स चेंज करता येतो, परंतु तुम्हाला तुम्हाला मॉक अलॉटमेंटमध्ये मिळालेलं कॉलेज हे कॉलेज सोडून इतर कॉलेज ॲड करता येत नाहीत. हा नियम पहिल्या राऊंडच्या मॉक अलॉटमेंटच्या नंतर फायनल रिझल्टच्या पर्यंत येत असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज समाधान करा असेल तर तुम्ही काही करू शक काही करायचं नाही आहे. परंतु जर समजा याच्यामधलंच आपण दिलेले चॉईस फिलिंग फर्स्ट राऊंडला दिलेली आहे, त्याच चॉईस फिलिंगमधून तुम्हाला फक्त रिशफल करता येऊ शकतं, रिअरेंज करता येऊ शकतं. त्याचबरोबर ॲड काय करू शकत नाही, पण कॉलेज डिलीट मात्र करू शकता. हा नियम असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मॉक अलॉटमेंट मिळालेले आहे त्या विद्यार्थ्यांमधील काही जणांचं जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांचं फायनल राहतं, फक्त काही टक्के विद्यार्थ्यांचं कॉलेज बदलू शकतं. नंतर दुसरा राऊंड येतो. दुसऱ्या राऊंडमध्ये कसल्याही प्रकारची फ्रेश एंट्री नाही, म्हणजे तुम्ही फ्रेश रजिस्ट्रेशन करू शकत नाही, त्याचबरोबर फ्रेश चॉईस फिलिंग देखील करू शकत नाही. त्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या ज्या राऊंड कोणत्याही काउन्सिलिंग प्रोसेसमधील जर समजा चॉईस फिलिंग तर तुम्हाला सेपरेट करता नाही आली आणि त्याचबरोबर नवीन रजिस्ट्रेशन जर करण्यासाठी संधी उपलब्ध नसेल तर कट ऑफ हा खालीच यायला पाहिजे. त्या पद्धतीनं यावर्षीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं फ्रेश चॉईस फिलिंग करता आली नाही आणि तो नियम कर्नाटकामधला आहे. आजपर्यंत इतिहास पाहायला गेलं तर कर्नाटक राज्यामध्ये पहिल्या राऊंडपासून ते मॉपअप किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत सर्व प्रोसेस हे ऑनलाईन स्वरूपामध्ये होते. आणि शेवटचा राऊंड, ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो, ते मात्र मल्लेश्वरम या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये होतो, परंतु सर्व डॉक्युमेंट्स आणि डी डी घेऊन तिकडे जावं लागत होतं. ती प्रोसेस दोन हजार तेवीसमध्ये थोडीशी बदलली गेली, त्यामुळे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये खूप कमी मेरिट आलेल्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर डिमांड ड्राफ्ट, जे फीजचा डिमांड ड्राफ्ट आहे तो असला पाहिजे, आणि तो असणाऱ्याची संख्या कमी असायची, त्यामुळे त्याचा कट ऑफ हा कमी साईडनं राहायचा. दुसऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ हा नेहमीच कमी येतो, कारण कर्नाटक राज्यामध्ये दुसऱ्या राऊंडसाठी फ्रेश चॉईस फिलिंग किंवा फ्रेश रजिस्ट्रेशन नाही. त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं जे कॉलेज आहे त्यामुळं यावर्षी प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ हा ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील जवळपास चाळीस ते पन्नास मार्कांनी ड्रॉपडाऊन येताना आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर एक लाख रुपये आपल्याला भरण्यासाठी संधी उपलब्ध होती, म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी जर आपल्याला एंट्री करायची असेल तर एक लाख रुपये भरायचे होते. एक लाख रुपये भरणं, मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी डिपॉझिटची रक्कम आहे त्यामध्ये तुम्ही कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांना चांगले कॉलेज मिळण्याची संधी उपलब्ध असते, कारण सर्वसाधारण लोक जे आहेत ते एक लाख रुपये किंवा दोन लाख रुपये डिपॉझिट भरायचं म्हटलं किंवा पन्नास हजार रुपये तर थोडेसे मागे सरकतात आणि भरण्याची संख्या कमी असते. त्यामुळे तुम्हाला हायर किंवा तुमचं कट ऑफच्या आसपास मार्क्स असतील तर तुम्हाला मिळण्याची शक्यता जास्त चांगली स्वरूपात असते. आणि त्याचा जो परि ह्या गोष्टीचा परिणाम म्हणून मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्यामधल्या B M S all India कोट्याचा सुद्धा पंचावन्न बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन करा, तुम्ही शंभर टक्के कट ऑफ खाली येईल असं मी तुम्हाला सांगत होतो आणि तसंच झालेलं आहे. त्याच पद्धतीनं कर्नाटक राज्यामधील ज्या सेकंड राऊंडसाठी त्यांना फक्त रिशफल करता येत होतं, नवीन कॉलेज ॲड करता येत नव्हती, काही कॉलेज डिलीट करता येत होते, एक लाख रुपये फीज भरावी लागत होती, त्यामुळे याचा कट ऑफ खूप ड्रॉपडाऊन आलेला आहे. जवळपास अगदी दहा वीस कॉल मार्कापासून ते शंभर सव्वाशे मार्कापर्यंत आणि एका कॉलेजचा तर दो एकशे नव्वद मार्कापर्यंत कट ऑफ खाली आलेला आहे. हे कट ऑफ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट झाल्यानंतर त्यानंतर पहिल्यांदा मॉक अलॉटमेंट येते, तुम्हाला मी सांगितलं मॉक अलॉटमेंट त्यांना रिशफल करता येते, तुम्हाला नंतर फायनल अलॉटमेंट येते. फायनल अलॉटमेंट आल्यानंतर मात्र तुम्हाला आपली व्हेरिफिकेशन स्लिप प्रत्येकाला डाउनलोड करायला लागते, हे तर सर्वांना माहीत आहे. युजर I D password जाऊन व्हेरिफिकेशन स्लिप सर्वांना डाउनलोड करावी लागते आणि व्हेरिफिकेशन स्लिप नंतर आपल्याला मॉक अलॉटमेंट होते. मॉक अलॉटमेंट नंतर नंतर रिशफल करता येतं, फायनल अलॉटमेंट होते. फायनल अलॉटमेंट नंतर आपल्याला एक चलन भरायला दिलं जातं.
चलन भरायला दिलं जात असताना ज्यावेळेस तुम्ही डाउनलोड करता त्यावेळेस चार ऑप्शन्स येतात. पहिल्या ऑप्शन्सनुसार असा अर्थ असतो की मी हे कॉलेज मिळालेलं आहे ते मी फायनल करत आहे, मला पुढच्या प्रोसेसमध्ये नको. म्हणजे याचा अर्थ आपण साध्या भाषेमध्ये रि रिटेन्शन फॉर्मसुद्धा इकडेच असल्यासारखा असतो. एक नंबरचा ऑप्शन घेतलं तर ते कॉलेजचं ॲडमिशन ऑर्डर आपल्याला डाउनलोड होते आणि जी काही फीज आहे ती फीज आपल्याला मल्लेश्वरमच्या म्हणजे मल्लेश्वरमच्या के ई ए एक्झामिनेशन अथॉरिटीकडे आपल्याला फीज बँकेत जाऊन ते चलन भरायचं असतं. त्या चलन डाउनलोड करताना पहिला ऑप्शन असतो तो ॲडमिशन घ्यायचं आणि प्रोसेसच्या बाहेर पडणे. म्हणजे मला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल किंवा रिटेन्शन फॉर्म भरायचा असेल तर त्याला आपण एक नंबरचा ऑप्शन चूज करतो. दोन नंबरचा जो चॉईस ऑप्शन आहे ते त्याची फीज भरायची आपण. उदाहरणार्थ दोन नंबरचा ऑप्शन जर आपण डाउनलोड केला तर चलन ऑप्शन सिलेक्ट करून जर डाउनलोड केलं चलन तर चलनवरती आपल्याला अकरा लाख ब्याण्णव हजार काय जी फीज आहे ती भरावी लागते आपल्या बँकेत जाऊन. म्हणजे उदाहरणार्थ युनियन बँक असेल किंवा स्टेट बँक असेल किंवा एच डी एफ सी बँकेमध्ये जाऊन भरायचं. त्यानंतर ॲडमिशन ऑर्डर डाउनलोड होते. ॲडमिशन ऑर्डर डाउनलोड न करता कॉलेजला न जॉईन होता आपण ते कॉलेज आपल्या हातात ठेवू शकतो आणि पुढच्या प्रोसेसमध्ये जाऊ शकतो. मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये म्हणजे आत्ता जे येणाऱ्या राऊंडमध्ये जर कॉलेज तुम्हाला मिळालं तर ते कॉलेज मात्र तुम्हाला शंभर टक्के घेणं बांधील बंधनकारक आहे. कारण का तर पहिल्या वेळेस तुम्हाला त्याची फीज भरलेली असते. खरं तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला ते एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केलं असेल तर ते तुमचं फायनल झालं आणि ॲडमिशन फायनल झालं. ॲडमिशन ऑर्डर डाउनलोड करायची आणि कॉलेजवर जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स देऊन कॉलेज पोर्टलवरून ते ॲक्सेप्ट करायचं, त्याचबरोबर स्टुडंट पोर्टलवरून ॲक्सेप्ट केले की ॲडमिशन प्रोसेस संपते. परंतु दोन नंबरचा ऑप्शन ज्यावेळेस तुमचा सिलेक्ट होतो त्यावेळेस फक्त चलन डाउनलोड करायचं आणि फीज भरायचे, तुमच्या मिळालेलं कॉलेज तुमच्या हातात राहतं. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र कॉलेज तुम्ही रिशफल करू शकता, एखादं कॉलेज डिलीट पण करू शकता, परंतु नवीन ऑप्शन ॲड करू शकत नाही आणि नवीन चॉईस फिलिंग पण देता येत नाही आणि नवीन विद्यार्थी त्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येत नाही. त्यामुळे कट ऑफ थोडा खाली येतो आणि बेटर चालेल कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी असते. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला जे कॉलेज कमी मार्क्स मिळाल्यानंतर आपलं चांगलं कॉलेज आपल्या मार्क्सना मिळाल्यानंतर मात्र आपण जे भरलेले अकरा लाख ब्याण्णव हजार जे के एकडे राहिलेले असतात आणि आपण ऑप्शन दोन नंबरचा चूज केल्यामुळे ते कॉलेज आपल्या हातातनं जर दुसरं कॉलेज अलॉट झालं तर पहिलं कॉलेज आपलं निघून जातं, परंतु दुसरं कॉलेज मात्र आपलं फायनल होतं आणि तिथून पुढे आमची प्रोसेस संपते. पण दुसऱ्या कॉलेज जर आपण नाही घ्यायचं ठरवलं, बघा मी काय म्हणतो ते, आपण चलन डाउनलोड करताना जर दोन नंबरचा ऑप्शन निवडलेला असेल आणि तुम्ही त्याची फीज अकरा लाख ब्याण्णव हजार रुपये बी एम एम बी बी एससाठी आणि चार लाख रुपये बी एम एससाठी भरलेला असेल आणि दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ज्यावेळेस दुसरा राऊंड लागेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र बी एम एससाठी फक्त चॉईस फिलिंग आणि रिशेबलच करायचं होतं, परंतु एम बी बी एससाठी एक लाख रुपये डिपॉझिट भरून ते प्रोसेस करायची होती. हे एक लाख रुपये डिपॉझिट भरून आपण प्रोसेस केल्यानंतर जर समजा नवीन कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. जर समजा ते नाही घेतलं तर तुमचे एक लाख रुपये डिपॉझिट बुडतात, त्याचबरोबर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, तुम्हाला तिथून पुढे चॉईस फिलिंग देता येत नाही, त्याचबरोबर तुम्ही भरलेले अकरा लाख ब्याण्णव हजार सुद्धा बुडतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आणखी तिसरा ती तीन नंबरचा जो ऑप्शन आपण डाउनलोड करताना होतो तो म्हणजे फ्री एक्झिटचा आहे. <coughs> मिळालेलं कॉलेज आपण सोडून देऊ शकतो, म्हणजे चलन डाउनलोड करताना तिसरा जो ऑप्शन आहे तो मिळालेलं ऑप्शन मिळालेलं कॉलेज आपण सोडून देऊ शकतो, त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग जे पहिलं दिलेलं आहे ते रिशफल करू शकतो. मिळालेलं जर कॉलेज त्यावेळेस मात्र एक लाख रुपये तुम्हाला डिपॉझिट भरावे लागते. डिपॉझिट भरल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा मॉक अलॉटमेंट किंवा ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते, मेर सिलेक्शन लिस्ट येते, त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये आणखी आपल्याला चेंज करता येतं आणि शेवटची फायनल येते, फायनल अलॉटमेंटची लिस्ट येते, फायनल अलॉटमेंट आपल्याला ऑनलाईन मिळतं. त्याचबरोबर जे चलन आहे ते डाउनलोड करायचं, चलन डाउनलोड करून आपण पैसे पहिले भरलेले असतील तर ते मिळालेलं कॉलेज तुमचं फायनल होतं आणि तुम्ही तिथून पुढे प्रोसेसमध्ये बाहेर पडता, तिथून पुढे मॉपअप राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन एकदा फायनल झालं की तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे इतर प्रोसेसमध्ये महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर एम सी सीच्या सर्व प्रोसेसमधील दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला अपग्रेडेशन असतं, पण फक्त कर्नाटकमध्ये एकच वेळा अपग्रेडेशन आहे, ह्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. फी भरून ॲडमिशन घेतं दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालेलं असतं त्या विद्यार्थ्यांनी फीज भरून तुमचं ॲडमिशन प्रोसेस संपवायची आणि मॉपअप राऊंडमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही, अपग्रेडेशन होत नाही मॉपअप राऊंडला किंवा तिसऱ्या राऊंडला, त्यामुळे तिसऱ्या राऊंडचं मेरिट हे खाली येऊ शकतं. कदाचित यावेळेस रजिस्ट्रेशनसुद्धा ओपन होऊ शकतं, त्यामुळं कदाचित मेरिट वरतीसुद्धा जाऊ शकतं, परंतु पॉसिबिलिटी थोडीशी खाली येण्याची जास्त असते. स्ट्रे आता हे बघा नियम आपल्याला सगळ्याला समजावून सांगितले. मॉपअप राऊंडमध्ये सेकंड राऊंडमध्ये एंट्री झालेली असेल, तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं असेल, त्याची फीज भरलेली असेल आणि एक लाख रुपये भरलेले असेल आणि सेकंड राऊंडमध्ये तुम्ही काहीच प्रोसेस नाही केली, ॲडमिशन नाही घेतलं तर तुमचे एक लाख बी बुडू शकतात. पहिल्या राऊंडमध्ये भरलेले पैसे पण डिपॉझिट जप्त जप्त होऊ शकतं, फीज भरलेलीसुद्धा, आणि दुसऱ्या दुसऱ्या राऊंडनंतर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा टॉपिक. मॉपअप राऊंडमध्ये फ्रेश एंट्री करता येऊ शकते, त्याचबरोबर फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकतं. त्यामुळे मॉपअप राऊंडमध्ये चॉईस तुम्हाला जे कट ऑफ आहे तो खाली किंवा वरती जाऊ शकतो. स्ट्रे वेकन्सी राऊंड मात्र कदाचित ऑनलाईन पद्धतीनं होतो, कसल्याही प्रकारची ऑफलाईन सिस्टम नसते. मल्लेश्वरमला कधी अगदी दोन वर्षापूर्वी मल्लेश्वरम या ठिकाणी जाऊन डी डी काढायला घेऊन, म्हणजे त्यावेळेस तुमची नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार फीज होती, ती फीज भरून घेऊन ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन विद्यार्थी तिथं हजर राहिला तर तुम्हाला त्यांच्या कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मिळण्याची पॉसिबिलिटी होते. पण मी तुम्हाला त्या त्यावेळेस सांगेल. आत्ता सेकंड राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेड झालेलं ते विद्यार्थ्यांना हे कॉलेज घेता येऊ शकतं. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये अकरा लाख ब्याण्णव हजार भरून ज्यांनी रजिस्ट्रेशन फीज भरून पुढच्या राऊंडसाठी अपग्रेडेशनसाठी गेलेले होते त्यांना जर हे कॉलेज घेतलं नाही तर तुमचे पहिले भरलेले अकरा ब्याण्णवसुद्धा बुडतात, त्याचबरोबर एक लाख रुपये भरलेले सुद्धा डिपॉझिट जप्त होतं. असे स्ट्रिक्ट नियम आहेत. टोटल कर्नाटक राज्यामधील टोटल राऊंडमधील रूल्सचा लेखाजोखा मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राच्या पेक्षाही किंवा भारत देशातील सर्वात टॉपचे कॉलेजेस आणि एज्युकेशनमध्ये टॉप असणारं आणि सर्वात जास्त वैद्यकीय किंवा एम बी बी एसचे सीट्स असणारं भारत देशातील एकमेव राज्य आणि क्वालिटी एज्युकेशनसाठी भारत देशातच नव्हे तर जगामध्ये दबदबा असणाऱ्या कर्नाटक राज्याच्या एम बी बी एस प्रोसेसच्या संदर्भामधल्या रूलचा सर्व लेखाजोखा तुमच्यासमोर जो मांडण्याचा आपण प्रयत्न केला हा तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर काही प्रोसेसमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर आम्ही तुम्हाला त्यापर्यंत सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून हा कर्नाटक राज्यामधील सर्व राऊंडच्या नियमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर आपल्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या इच्छित साध्य सिद्ध व्हावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.